हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण करतो आहोत मस्त अशी एक हेल्दी रेसिपी, ती म्हणजे आव्हाकाडो टोस्ट. तर मुलांसाठी तर उपयुक्त आहेच, पण त्याचबरोबर मोठ्यांसाठीही तेवढीच उपयुक्त आणि फायदेशीर आहे, कारण की ॲव्होकाडोमध्ये खूप सारे विटॅमिन्स आहेत, त्याचबरोबर त्वचेसाठी, रक्तदाब वाहिनीसाठी आणि बऱ्याच गोष्टीसाठी आव्हाकाडो खूप उपयुक्त ठरतो. आणि हा जरी चवीला विशिष्ट नसला तरी अशा विशिष्ट पद्धतीने जर आपण त्याला केलं तर त्याची चव नक्कीच वाढते. तर असे आव्हाकाडो टोस्ट करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये. तर मस्त असं हेल्दी आव्हाकाडो टोस्ट आपण करतो आहोत. तर त्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी आहेत, त्या म्हणजे मस्त बाजारातून पिकलेला एक आव्हाकाडो घेऊन यायचा आहे. हेल्दी रेसिपी आहे. तर आव्हाकाडो घेताना शक्यतो तो पिकलेलाच घ्यायचा आहे. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला ब्रेड, थोडासा पिझ्झा मिक्स, अर्धा लिंबू, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडासा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि एक कांदा बारीक चिरलेला, त्याचबरोबर ऑलिव्ह ऑइल. कांदा मी छोटा मीडियम घेतलेला आहे, कारण की एकच ॲव्होकाडोचं आपण करतो आहोत, त्यानुसार आपल्याला ह्या गोष्टी लागणार आहेत. आणि टोमॅटोसुद्धा मी छोटासा एक लालसर घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण आव्हाकाडो छान सोलून घेऊया. कापण्याची एक वेगळी पद्धत आहे, तर मधी छान असं दोन्ही बाजूनी कापून घ्यायचं आहे, चिरून घ्यायचं आहे. दाखवते त्या पद्धतीने तुम्ही ते कापून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने असं चिरायचं आहे आणि त्याचे दोन भाग करायचे आहेत. मध्ये एक मोठी बी आहे, ती काढून टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपण मधली बी काढून टाकूया आणि चमच्याच्या मदतीने आपण जो आतला गर आहे तो काढून घ्यायचा आहे. तर ॲव्होकाडोला विशेष अशी चव नसते, पण आपण ज्या पद्धतीने जर करणार आहोत टोस्ट, त्या पद्धतीने जर तुम्ही हे टोस्ट केले तर नक्कीच तुमची मुलंही आवडीने ह्या टोस्ट, आव्हाकाडो टोस्ट खातील आणि खूप हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर अशा प्रकारे मी चमच्याच्या मदतीने आतला जो गर आहे तो संपूर्ण काढून घेते आहे. किती छान सुंदर असा पिस्ता रंग आहे त्याचा. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेऊया.
त्यानंतर आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपण 2 तुकडे करून ह्यात घालून घेऊया. त्यानंतर घालते आहे 2 मोठे चमचे ऑलिव्ह ऑइल, ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यातच घालून घ्यायचं आहे. आता हिरव्या मिरच्या ह्या मध्यम आकाराच्या होत्या म्हणून मी 3 घेतल्यात, मोठ्या असतील तर 2च घ्या. आणि मिक्सरला छान बारीक करून घ्यायची, छान अशी स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा रंग किती छान आलेला आहे आणि छान मस्त अशी स्मूथ पेस्टसुद्धा झालेली आहे. आता यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी घालून घेऊया. त्यात घालते आहे मी बारीक चिरलेला कांदा, थोडंसं मिक्स करून घेऊया. कांदा किती प्रमाणात तुम्हाला हवा आहे त्यानुसार त्याचा वापर करायचा आहे. तर एक आव्हाकाडोसाठी मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता, छोटा टोमॅटो घेतलेला होता तो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर. ह्या सर्व गोष्टी आपण इथे घालून घेतल्या आणि अर्धा चमचा आपण इथं काय घालूया, पिझ्झा मिक्स. छान चव येईल त्याच्याने आणि मुलांना तर हे सर्व आवडतं, त्यामुळे अशा त्यांच्या आवडीच्या 2-3 गोष्टी त्यात घातल्या की त्यांना ते अजून काहीतरी वेगळं वाटतं आणि ते नक्कीच खातात. आणि इथे मी थोडासा लिंबू पिळून घेते, पूर्ण अर्धा लिंबू पिळलेला नाही आहे तर थोडासा लिंबू मी इथे पिळलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ह्या सर्व गोष्टी टाकून झाल्यानंतर मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण आपल्या ब्रेडला छान बटर लावून घेऊया. तर इथं ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. बटर दोन्ही बाजूला लावून आपल्याला ह्यांना छान ब्राऊन होईपर्यंत टोस्ट करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला व्यवस्थित बटर लावून घ्यायचं. खूप मजेशीर अशी ही डिश आहे, मुलं तर नक्कीच खाणार. थोडंसं वेगळं काही मुलांना दिलं तर त्यांनाही आवडतं. आता आव्हाकाडोला अशी विशेष चव नसते, पण अशा पद्धतीने जर तुम्ही त्याला बनवलं तर त्यांना खूप छान चव येते आणि मुलंही खाताना ती तेवढीच एन्जॉय करतात. तर इथे पॅनमध्ये मी हे ब्रेड टोस्ट करण्यासाठी ठेवलेले आहेत. मस्त असे कडक टोस्ट करून घ्यायचे. तर इथे आपले ब्रेडसुद्धा टोस्ट करून झालेले आहेत. आणि आता पुढे आपण काय करूया, तर जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ॲव्होकॅडोचं ते व्यवस्थित ह्या ब्रेडला लावून घ्यायचं. रंग किती सुरेख आलेला आहे, मुलांना खाताना सुद्धा ते छान वाटणार आहे. सर्वत्र चारी बाजूने हे लावून घ्यायचंय. बघा किती मस्त दिसतंय.
आणि त्याची चवसुद्धा अप्रतिम झालेली आहे. खूप सोपी अशी रेसिपी आहे, खूप काही करायचं नाही आहे, हेल्दी रेसिपी आहे. मुलांसाठी तर खूपच बेनिफिट आहे आणि त्याचबरोबर मोठ्यांनाही तेवढेच उपयुक्त आहे. तर अशा पद्धतीने काही वेगळंसं केलं की मुलंही छान आवडीने खातात. तर इथे सर्व ब्रेडला मी हे लावून घेतलेलं आहे आणि छान त्रिकोण आकारात कट केले आणि आता त्यावर मी घालते आहे तीळ. तर इथे माझ्याकडे व्हाईट तीळ होते, सफेद तीळ होते, तेच मी घातलेले आहेत. काळे तीळ असते तर अजूनच छान वाटलं असतं, तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि मस्त असं वरून तीळ घालायचे. तिळामध्ये सुद्धा खूप कॅल्शियम असतं. तर मस्त आपले हे जबरदस्त टोस्ट, avocado toast तयार आहेत. हेल्दी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.